महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरपूर शहरात आषाढी वारीमध्ये महाराष्ट्रासह देशविदेशातील भाविक भक्त कानाकोपऱ्यातून पंढरपूर शहरात दाखल होत असतात. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूर शहरावर विशेष लक्ष घालून विकास कामाचा सपाटा सुरू केलाय. त्यातच लाखो भाविक पंढरपूर शहरात येणार असून त्या भाविकांना पंढरपूर नगर परिषदेच्या वतीने लिंबू सरबत आणि पिण्याच्या पाण्याचे बॉटल मोफत देण्यात येणार आहे. त्याची टेंडर प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. मात्र पंढरपूरचा विठ्ठल हा गोरगरीब जनतेचा कैवारी असून याच आषाढी, कार्तिकी, माघी अशा चार वाऱ्यावर पंढरपूर शहरातील आर्थिक उलाढाल होत असते. सर्वसामान्य नागरिक छोटे मोठे व्यवसाय करून तसेच चहाच्या स्टॉलवर पाणी बॉटल आणि लिंबू सरबत विकून आपली उपजीविका करत असतो. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून हातावरचे पोट असणाऱ्या व्यवसायधारकांवर उपासमारीची वेळ आणली असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे या टेंडर प्रक्रियेला विरोध करत सदर टेंडर रद्द करण्यात यावे, अन्यथा मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा इशारा युवक नेते उमेश सर्वगोड यांनी दिला आहे.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी युवक नेते उमेशजी सर्वगोड, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की पंढरपूर शहरावर आषाढीच्या पार्श्वभूमीवर विकास कामांना वेग आलेला आहे, अनेक प्रकारचे टेंडर देखील निघालेले आहेत. या सर्व गोष्टीवर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने आषाढीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरात विकास कामांना वेग आला आहे, जोर दिला जातोय, काय वाटतं एक युवक नेता म्हणून?
पंढरपूर शहरामध्ये आता काही दिवसावर येऊन ठेपलेली जी आषाढी एकादशी आहे, त्या एकादशीत पूर्ण महाराष्ट्रातून, भारतातून लोक पायी दिंडी चालत येत असतात. चालत येत असताना मुख्यमंत्री शिंदेसाहेबांनी चांगल्या प्रकारे लक्ष घालून विविध विकास कामांचा जोर धरलेला आहे. नगरपालिकेकडून पण भरपूर कामांच्या विकासांचा रात्रंदिवस सपाटा चालू आहे. परंतु आमची एक विनंती शिंदेसाहेबाला अशी आहे की तुमच्याकडून जे पाणी बॉटल फ्री आणि लिंबू सरबत हे जे दोन गोष्टी तुम्ही टेंडर काढून, मोठ्या रकमेचे टेंडर काढून जे तुमच्या पद्ध फ्रीमध्ये वाटण्याची जी तुम्ही भूमिका बजावलेली आहे, ही आम्हाला चुकीची वाटत आहे. कारण पंढरपुरात पंढरपूरचा जो विठ्ठल आहे, जो पांडुरंग आहे, तो गोरगरिबांचा देव आहे. तो गोरगरिबांचा गोर कैवारी असून इथे पंढरपुरातील जे छोटे मोठे व्यापारी आहेत, जे छोटे मोठे कुटुंब आहेत, जे हातावरचे पोट असणारे लोक आहेत, हे वर्षानुवर्षे वारीची वाट बघत असतात की वारीच्या भरोशावरती त्यांचं परपंच चालत असतो. वर्षानुवर्षे त्यांचे लेकराबाळांचे शिक्षण, घराचा व्यवसाय जे काय असेल ते चालत असतं. परंतु तुम्ही मोठ्या किमतीचे टेंडर काढून बाटली पाणी फ्री, लिंबू सरबत फ्री हे जे देणार आहे, ह्याला आमचा पूर्ण विरोध आहे. कारण ज्या लोकांनी आत्तापर्यंत वारीच्या विश्वासावरती चहाचे टपरे म्हणा, लिंबू सरबतचे गाडे म्हणा, ज्या काय अशा लहान लहान किरकोळ जे व्यापारी आहेत, जे कमी पैशासाठी करतात, जे व्यवसाय कमी पैशात उभारून थोडाफार कुटुंबासाठी उदरनिर्वाह होईल या हिशोबाने त्यांनी तो व्यवसाय करतात. परंतु तुम्ही जर इतक्या मोठ्या रकमेचे टेंडर एखाद्या मोठ्या कंपनीच्या घशात घालून या गोरगरिबांच्या जर नरड्यावर पाय देणार असाल तर ह्या टेंडरला आमचा विरोध राहणार. तुम्ही गोरगरिबांचा विठ्ठल आहे, तो गोरगरिबांच्या सेवेसाठी अशा गोष्टी होऊ नये की जेणेकरून ते टेंडर नामंजूर व्हावं, एवढी माझी विनंती आहे.
नाही, त्या या टेंडर रद्द होण्यासाठी तुम्ही काही काही प्रतिक्रिया वगैरे करणार आहात का किंवा काय त्या पद्धतीने आंदोलन छेडणार आहात?
हे टेंडर रद्दच झालं पाहिजे, जेणेकरून गोरगरिबांच्या हातावरचे जी पोटं आहेत, आता काय लोक भीती होत आहेत की पाण्याच्या बाटली बॉक्स भरू द्या का, लिंबू सरबतचे गाडे टाकावे का नको. आमच्यापर्यंत येतात लोक, आयला वीस लाखाच्या पाण्याच्या बाटल्या वाटणार आहेत शासनातर्फे. तुमचे वीस लाखाच्या कधी दिसल्या पण नाहीत, मागच्या वर्षी पण वाटल्यात, ह्या वर्षी पण तुम्ही काढलेलं आहे टेंडर. मग टेंडर काढून जर एखाद्या घशात घालत असाल तर तो पैसा तुम्ही सुशोभीकरणात विस्तार करण्यात राहा लावा ना. एखाद्याच्या गोरगरिबाच्या तोंडातून काढून एखाद्या मोठ्या कंपनीच्या नरड्यात घालायचं तुम्हाला तेवढा अधिकार दिलेला नाही आहे, असे माझे मत.
मुख्यमंत्री एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतःला व सर्वसामान्य जनतेचे नेतृत्व म्हणतात आणि मात्र पंढरपूर शहरात काही दिवसापूर्वीच अतिक्रमण काढण्यात आलं, अनेक ठिकाणी गाडे उद्ध्वस्त करण्यात आले आणि आता तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय की टेंडर काढलं जातं आहे, हाताच्या पोटावर जे हातावरचे पोट आहेत त्यांना तोटा बसणार आहे, खरंच वाटतंय का तुम्हाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वसामान्य नेतृत्व आहे?
पंढरपूर नगरपालिकेच्या वतीने गेले दो आठ दिवस झालं जो प स्थानिक व्यापारी जे आहेत, जे करून खाणारे व्यापारी आहेत, त्यांच्या अतिक्रमणावरती त्यांचा जो हे चालू आहे काढायचं वगैरे, ठीक आहे, तुमच्या नियमात असेल ते तुम्ही गोष्टी करू शकता, परंतु जाणीवपूर्वक स्थानिक व्यापाऱ्यांना पण आणि जे हातावर पोट असणाऱ्या लोकांना पण जर तुम्ही असं टार्गेट करून एखाद्या गोष्टी करत असाल तर त्याला आमचा विरोध राहणार आहे कायम.
नक्की, म्हणजे तुमची भूमिका वेगळी असणार आहे येणाऱ्या काळात,
वेगळे. आणि यासाठी जर तुम्ही जर भविष्यकाळात हे टेंडर नामंजूर नाही केलं तर आम्ही आंदोलन करू ऐनवारीत.
म्हणजे तुम्ही मुख्यमंत्र्यांना घेराव वगैरे घालणार आहात?
ऐनवारीत आम्ही मुख्यमंत्र्यांना घेराव घालू.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नावर त्यांनी आवाज उठवलेला आहे आणि स्प-, स्पष्टपणे ते टेंडर रद्द झालं पाहिजे अशी मागणी केली आहे, अन्यथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना घेराव घालू असे आव्हानच त्यांनी सोलापूर वाहिनी चॅनलच्या माध्यमातून केलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur viral, Pandharpur.